नाही समजून घेतलं तर काहीच नाही. पण आईचं महत्व, बाबांचं महत्व कळतंय कोणाला? महिला मंडळी, हा, आपल्याला माहेरी किंमत कुठपर्यंत आहे? जोपर्यंत माहेरात आपली आई जिवंत आहे तोपर्यंत हक्काने एक मुलगी म्हणून आपण तिथं जातो, हो की नाही? जोपर्यंत माहेरात आपले बाबा जिवंत आहेत तोपर्यंत हक्काने एक मुलगी म्हणून तिथं जातो. पण जेव्हा आपली आई जगाचा निरोप घेते, आपले बाबा जगाचा निरोप घेतात, तेव्हा तिथं फक्त पाहुणी म्हणून जाणे, रातची रात राहणे आणि माघारी येणे. भावाच्या घरी सोन्याचा धूर जरी निघला तरी आई गेल्यानंतर रिकाम्या हाताने यायचं आणि रिकाम्या हाताने जायचं. साठ वर्षाची आई असली ना, साठ, नऊवारी साडीतली, चाळीस वर्षाची पोरगी जर माहेराला गेली ना आणि निघली ना तिकडून, ती म्हातारी झालेली आई म्हणते, बाळा थांब, थोडा लसूण घेऊन जा, बाई थांब, थोड्या मिरच्या घेऊन जा, थोडे कांदे घेऊन जा. हे काम कोण करतं? फक्त आईच. मला सांगा, आता आईला लय कांदे झालं तर लय लसूण झाला, लय मिरच्या झाल्यात म्हणून देते का? नाही. त्या कांद्यांच्या पाठीमाग, त्या लसणाच्या पाठीमाग, त्या मिरच्यांच्या पाठीमाग दडलेलं त्या माऊलीचं प्रेम आहे. हे कधी समजून घ्यायला विसरू नका. म्हणून आईवरती प्रेम करा, बाबांच्या वरती प्रेम करा. हा जाता जाता तुम्हाला संदेश, महत्व कळतंय कुणाला? थोडक्यात सांगते, भजन करा. रिअल वास्तव आमच्या तिकडे घडलेलं उदाहरण आहे पहा. आई बाबांनी पोरगी एकुलती एक लहानाची मोठी केली. गाव छोटं असल्या कारणानं गावातली चौथी पाचवी पर्यंतची शाळा शिकवली. तदनंतर माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षणासाठी बाहेरच्या शाळेला पाठवलं. तिकडचं शिक्षण पूर्ण झालं. मुलगी मोठी झाली, तारुण्यात आली. भारी नावागावाचा मुलगा पाहिला आणि लेकराचं लग्न लावून दिलं. कामाला जाऊन मजुरी करून चार दोन लाख रुपये साचवलेले होते. अजून पाच सात लाख रुपये कर्ज काढलं आणि दहा बारा लाखाचा खर्च करून सुंदर लग्न लावून दिलं लेकराचं. पाच सहा लाखाचं कर्ज डोक्यावर घेतलं, थाटामाटात लग्न लावलं आणि पोरगी सासरी नांदायला गेली. पोरगी सासरी नांदायला गेल्याच्या नंतर हे दोघंच आई बाबा मस्त मजुरी करतात, जेवण करतात, राहतात, खातात, पितात. कारण लेकराच्या आनंदात आनंद, दुःखात दुःख मानणार ते जोडपं होतं. योग असा झाला, पोरगी गेली, ज्या बापाने बोटाला धरून चालायला शिकवली, ज्या बापाने अंगा खांद्यावरती खेळवली, छोटे छोटे घास मुखात भरवले, ते लेकरू वडिलांना सोडून गेलं. हातपाय लटलट लटलट कापत होते लग्नात.
तरी तो महात्मा सगळ्यांना हात जोडत होता आणि जेवण करून जा बरं का, जेवण करून जा बरं का, जेवण करून जा बरं का, सगळ्यांना विनंती करत होता. एका चहाच्या कपावरती सकाळी घरातून बाहेर पडलेला माणूस सगळं काही नियोजन करत होता. हात जोडून सगळ्यांना विनंती करत होता. लग्न लागलं, लग्न लागल्यानंतर आपल्या इकडे हिंदू धर्माची संस्कृती आहे, हिंदू धर्माची पद्धत आहे की थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा आणि मग सासरी नांदाय जायचं. अक्षदा पडल्या, सप्तपदी झाली, होम झालं, कन्यादान झालं, सगळं उरकलं आणि उरकल्यानंतर लेकरू पटापट पटापट सगळ्यांचं दर्शन घेऊ लागलं. दर्शन घेताना मात्र पाया पडत होती आणि पाया पडताना दोन्ही डोळ्यातून अश्रूंच्या धारा होत्या. आईचं दर्शन घेतलं, मावशीचं घेतलं, मामाचं घेतलं. रुखोदापाशी जीर्ण झालेली आजी बसलेली होती, जिचे केस पिकलेले होते, मुखात दात नव्हते. तिथं गेली पोरगी, आजीचं दर्शन घेतलं, आजीने तोंडावर हात फिरवला, आजीच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा. सगळ्यांचं दर्शन घेतलं आणि लेकरू सासरी नांदायला निघालं. सासरी नांदायला निघाल्यानंतर कार्यालयाच्या एका कोपऱ्यात सगळ्यात पाठीमाग कोपऱ्यात हात बांधून उभा राहिलेला बाप पुरीच्या निदर्शनात आला. चार चौघांच्यात आपले बाबा उभा राहिलेले हे पुरीला दिसले. झपाझप झपाझप पावलं टाकत लेकरू तिथं गेलं, वडिलांचं दर्शन घेतलं आणि गळ्यात पडून हंबरडा पडून लेकरू रडू लागलं. बाबा, लहान असताना जर कसली चूक झाली असेल ना तर मला माफ करा, आता कसलीच चूक इथून पुढे मी करणार नाही. बाबा, कसला हट्ट तुमच्याकडे धरला असेल तर मला माफ करा, आता कसलाच हट्ट मी तुमच्याकडे धरणार नाही. विनंती केली. बापाच्या गळ्यात पडून ढसढसा लेकरू रडतय आणि वडिलांची तशीच परिस्थिती, त्यांच्या डोळ्यातून खळखळ अश्रूंच्या धारा लागल्या. बाळा, खरंच तुझा लाड करताना जर मी कुठे कमी पडलो असेल तर या गरीब दुबळ्या बापाला माफ कर. तुझं कौतुक करताना मी कमी पडलो असेल तर मला माफ कर. आता तुला कधीच आणि काहीच कमी पडून देणार नाही. माय लेकराचा, बापाचा आणि पोरीचा संवाद, दोघांच्या डोळ्यातून खळखळ अश्रूंच्या धारा. लेकरू दर्शन घेतलंय आणि सासरी नांदायला निघाले. पुढं चालते माग बघते, पुढं चालते माग बघते, गेली नांदायला. अगदी चार दिवस झाले, आठ दिवस झाले, महिना झाला, सहा महिने झाले आणि पोरीच्या घरी मोठा पूजेचा कार्यक्रम होता. हातो हात निरोप पाठवला, बाबा माझ्या घरी कार्यक्रमाला या, आई माझ्या घरी कार्यक्रमाला या. लेकराकडे कार्यक्रमाला जायचं पण रिकाम्या हाताने कसं जाऊ बाबा, हा विचार पोरीच्या मनात आला. जायचंय पण रिकाम्या हाताने कसं जावं, म्हणून दोघंही नवरा बायको लोकांच्या घरी कामाला गेले. हजार दोन हजार रुपये भेटले, चार सहा दिवस काम केलं. वडील भारी कपड्याच्या दुकानात गेले, मुलीसाठी एक नंबर साडी खरेदी केली, जावई बापूंसाठी पोशाख खरेदी केला. आणि ज्या दिवशी पूजेचा कार्यक्रम आहे त्या दिवशी बाप लवकर उठला पहाटे, आंघोळ वगैरे केली, कपड्याची बॅग घेतली आणि रोडच्या गाड्या बदलत बदलत लेकराच्या घरी निघाला.
दुपारी तीन ते चार वाजले, पुढच्या घरी बाबा पोहोचले. एक नंबर घर होतं, एक नंबर गाडी होती, एक नंबर साडी होती, झगमगाट होता आणि सगळ्यांच्या मध्यभागी हॉलमध्ये खुर्ची टाकून पोरगी बसलेली होती. लांबून आलेले आपले बाबा पाहिले, पटकन मुलगी घरातून बाहेर आली. पटापट पटापट पावलं टाकीत आपल्या बाबांच्या समोर गेली. वडिलांना वाटलं लेकरू माझ्याकडे आले, पोरगी पटकन माझ्या गळ्यात पडेल, माझ्या हाताला धरेल, मला आतमध्ये घेऊन जाईल, मला बसाय टाकेल, पाणी देईल. हा विचार बापाच्या मनात आला. पण जस जशी मुलगी समोर येईल तस तसा पोरीच्या चेहऱ्यावरचा भाव बदलत होता. अगदी वडिलांच्या समोर येऊन उभा राहिली आणि पहिलं वाक्य पोरीच्या मुखातून बाहेर पडलं, बाबा तुम्ही कशाला आलात माझ्या घरी? बाबा माझं घर पहा किती भारी आहे, माझी साडी बघा किती एक नंबर आहे, कसला झगमगाट आहे, तुम्ही कशाला आलात माझ्या घरी? बाबा तुमचे कपडे बघा किती मळलेत, तुमचा दाढी वाढलेला चेहरा आहे, तुमच्या पायात चप्पल व्यवस्थित नाही, तुम्ही कशाला आलात? हे वाक्य पोरीच्या मुखातून बाहेर पडलं आणि बापाच्या पायाखालची जमीन बाजूला सरकली. हातपाय लट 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 कापायला लागले आणि दोन्ही डोळ्यातून खळखळ अश्रूंच्या धारा लागल्या. डोळ्यातून खळखळ अश्रूंच्या धारा लागल्या. आलेल्या पावली पाठ फिरवली आणि बाप आपल्या घरी निघाला. आडवी, बाबा माझ्या घरी चला ना. वडिलांनी सांगितलं, बाळा आलेल्या पाठ दरवाजाला रात्रीचा घरात रडत होता. आणि चौथ्या दिवशी त्या बापाने जगाचा निरोप घेतला. एकच इच्छा होती त्या बापाची, माफक फक्त जाताना जाताना लेकरांनी मला पाणी पाजावं, हा विचार बापाचा होता, पण ते जमलं नाही. आहे तोपर्यंत वडिलांच्या प्रेम नाही केलं. वडील गेल्यानंतर लांबून आक्रोश करत आली आणि वडिलांच्या नावाने टाहो फोडू लागली. मला सांगायचं तात्पर्य, देह सोडला तरी सुद्धा तो जीवात्मा एकच विनंती भगवंताकडे करत होता किंवा मनातला विचार एकच व्यक्त करत होता, बाळा तुझ्यासाठी आयुष्यभर जीवन जगलो, एकच इच्छा माझी की तू जाताना कमीत कमी मला पाणी तरी पाजावं. पण तेही स्वप्न बापाचं पूर्ण होऊ शकलं नाही. कशामुळं? फक्त पैसा, फक्त मोठं संपत्ती, याच्यामुळं माणसातली माणुसकी संपून गेली. तुकडोजी महाराज सांगतात, माणसाने माणसाशी माणुसकीने वागावं हा मानवतेचा धर्म आहे.